लातूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक आणि माजी आमदार धिरज देशमुख यांना राज्यस्तरीय पुरस्कार मिळाल्याबद्दल जाहीर सत्कार समारंभ संपन्न. The Maharashtra राज्य सहकारी बँक्स असोसिएशनच्या वतीने देण्यात येणारा कै बाळासाहेब घुईखेडकर उदयोन्मुख तरुण सहकारी कार्यकर्ता पुरस्कार माजी आमदार धिरज देशमुख यांना मिळाला आहे. तर कैलासवासी वैकुंठभाई मेहता उत्कृष्ट जिल्हा बँकेचा पुरस्कार लातूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेला प्राप्त झाला आहे. यामुळं लातूर जिल्हा आदर्श बँक कर्मचारी संघटना, गटसचिव संघटना व सेवानिवृत्त कर्मचारी यांच्या वतीने जाहीर सत्कार समारंभाचं आयोजन यावेळी करण्यात आलं होतं. यावेळी माजी आमदार धिरज देशमुख यांचा भव्य सत्कार करण्यात आला आहे. जिल्हा बँकेमार्फत शेतकऱ्यांच्या हिताच्या विविध योजना राबविल्यामुळे तसेच शेतकरी, शेतमजूर यांच्या विकासासाठी सतत बँकेच्या माध्यमातून प्रयत्न केल्यामुळे हा पुरस्कार मिळाला असून यामध्ये बँकेच्या सर्व सहकाऱ्यांनी व कर्मचाऱ्यांनी केलेल्या कामाचे हे फलित असल्याचं यावेळी माजी आमदार धिरज देशमुख यांनी सांगत सर्वांचे अभिनंदन व बँक्स असोसिएशनचे आभार मानलेत.
हा कार्यक्रम इथं आयोजित केला. सर्व कर्मचाऱ्यांचे आभार व्यक्त करतो, गटविकास अधिकाऱ्यांचे आभार व्यक्त करतो, आमच्या संचालक बोर्डाचे आभार व्यक्त करतो. वैकुंठभाई मेहता पुरस्कार आपल्या बँकेला चौथ्यांदा प्राप्त झालेला आहे. आमच्या ह्या संचालक बोर्डाच्या कार्यकाळात हा दुसऱ्यांदा प्राप्त होतोय. त्याचंही सर्व संचालक बोर्डाचं, सगळ्या कर्मचाऱ्यांचं, सगळ्या सभासदांचं मी अभिनंदन करतो की हा पुरस्कार आपल्यामुळं आम्हा सर्वांना इथं मिळाला. एक नवीन पुरस्कार जिल्हा मध्यवर्ती बँकेला मिळाला. तरुण सहकारी म्हणून हा पुरस्कार मला ह्या वर्षी प्रदान करण्यात आला. जेव्हा ही आणि म्हणतात की सरकार सहकार सत्कार मूर्तीनं फक्त आभाराचं प्रदर्शन करावं, त्यांनी बाकी सगळ्यांनी सगळं सांगितलेलंच असतं. त्यामुळे मलाही हा व्यासपीठ आज जो उपलब्ध झालेला आहे, बऱ्याच लोकांचे आभार व्यक्त करायचे कधी व्यासपीठ सापडत नाही. बऱ्याच वेळेस आपण कोणाचा आभार व्यक्त करायला गेलो, आपल्या कुठल्या तरी कार्यक्रमामध्ये आपण त्यांचे आभार व्यक्त करत असतो. पण सर्वात प्रथम हा व्यासपीठ जो मला मिळाला आहे, पुरस्कार जो मला मिळालेला आहे, मी जरी त्या पुरस्काराचा नाम किंवा पुरस्कार घेतलेला व्यक्ती असेल, पण मला इथं पोहोचवण्यामागे बऱ्याच लोकांचे आशीर्वाद आहे, बऱ्याच लोकांचं सहकार्य आहे, बऱ्याच लोकांचं कारकीर्द आहे.
सर्वप्रथम हे सुरू होतं आपल्या भारतीय हिंदू संस्कृतीमध्ये ज्याला देवाचं स्थान आहे किंवा ज्याच्या चरणी देव असतो असं आपण सांगून आज मोठे झालो होतो, आपली आई. सर्वप्रथम मी तिचे आभार मानते. एक की तिच्यामुळं, तिच्या संस्कारामुळं मी जे काही घडलो ते आज आपल्यासमोर उभा आहे. आज जे काही चुकी चुकलं, कुणी जरी आमच्याबद्दल काही चांगलं म्हणलं असेल किंवा म्हणत असतील, हे असे आहेत, ते असे का आहेत, त्याचं सगळं श्रेय आदरणीय विलासराव देशमुख साहेब, आदरणीय आमच्या आई वैशालीताई देशमुख यांना जातं.
कॅमेरामन सुनील गवळीसह नितीन बनसोडे, एकमत digital, Latur.
Thanks for watching Ekmat Digital.